नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे अगदी गावच्या पद्धतीने कुळदाची शेंगोळी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. कुळदाची शेंगोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी kulid घेतले आहेत. kulid जेव्हा शेतातून काढतो तेव्हा ते पिवळसर असतात. जसे जसे जुने होतील तसे त्यांचा रंग लालसर होत जातो. हे मी मिक्सरवर याचे बारीक पीठ करून घेते. कुळदाचे पीठ तयार झाले आहे. आता या पिठामध्ये मी तीन लसूण पाकळ्या टाकून पुन्हा बारीक करून घेते. तुम्ही लसणाची पेस्टही टाकू शकता. कुळदाच्या पिठामध्ये लसूण चांगला बारीक वाटून झालेला आहे. इथे ताटामध्ये मी एक चमचा घरी बनवलेला लाल मसाला पावडर घेतली आहे. जर तुम्हाला या लाल मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी लवकरच याचा व्हिडिओ बनवेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच येईल. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा सैंधव मीठ, साधं मीठही वापरू शकता, एक चमचा तेल आणि बारीक केलेलं कुळदाचं पीठ. आता हे आपण मिक्स करून घेऊ. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घेऊ. पीठ मिक्सरवर दळल्यामुळे थोडे जाडसर झाले आहे, म्हणून दहा मिनिट भिजायला ठेवू. जर तुम्ही चक्कीतून दळून आणले असेल तर भिजत घालायची गरज नाही, लगेचच त्याचे आपण शेंगोळे बनवू शकतो. इथे बघा, पीठ थोडे कडक झालेले आहे. यावर पुन्हा थोडे थोडे पाणी टाकून भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घेऊ. कुळदाचे शेंगोळे, सांडगे, हुसळ असे अनेक पदार्थ केले जातात. कुळदाचे सांडगे आणि कुळदाची हुसळ यांच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आय बटनवर येत असेल. आता आपण शेंगोळी बनवूया. ताटावर किंवा पोळपाट, लाकडाचा चॉपिंग बोर्डवर बनवू शकता. लहान मोठ्या आकाराची आपल्या आवडीनुसार बनवायची. इथे मी शेंगोळी शिजवण्यासाठी कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेले आहे. आता या पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून बनवलेली कुळदाची शेंगोळी टाकू आणि चांगली उकळी आल्यानंतर मध्यम गॅस करून झाकण ठेवू आणि वीस मिनिटे शिजवून घेऊ.
वीस मिनिट झाले, झाकण काढू. कढईतले पाणी आटल्यामुळे मी इथे झाकण काढून एक ग्लास पाणी टाकले आहे आणि पुन्हा शेंगोळे शिजवून घेतले. आता ती बरोबर शिजलेली आहेत आणि खाऊन बघायचं शिजले की नाही ते, आणि नसेल शिजले तर गरम पाणी करून टाकायचं आणि पुन्हा शिजवून घ्यायचे. तर हे बघा, आपली शेंगोळी शिजून तयार आहेत खाण्यासाठी. ही तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता आणि भाकर नसली तरीही नुसते असेही तुम्ही खाऊ शकता.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.